नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण एक नवीन व्हिडिओबद्दल माहिती पाहणार आहोत. एक नवीन जाहिरात आलेली आहे, ती जाहिरात कुठली आहे ते आपण जाणून घेऊया. चला तर मग ही जी भरती आहे अमरावतीची, म्हणजे लेखा व कोषागारे या अमरावती विभागाची जाहिरात आहे. पहा, कनिष्ठ लेखापाल हे पदाचे नाव आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला इथं ग्रेड पे वगैरे सगळं चांगलं आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. एकूण भरायची पदसंख्या ही पंचेचाळीस एवढी संख्या आहे. पंचेचाळीस पदे भरण्यासाठी इथं तुम्हाला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरुवात जी आहे हे एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात झाली आहे. तर आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस आहे. म्हणजेच आज शेवटची तारीख आहे. ज्यांनी ज्यांनी भरला नाही त्यांनी लगेच भरून टाका. परीक्षेचा दिनांक व कालावधी Mahakosh dot Maharashtra dot government dot in तर या संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायची आहे आणि उमेदवारांना प्रवेशपत्राद्वारे कळवण्यात येणार आहे तुमचे हॉल तिकीट वगैरे. तर पहा, हे हे जे आहे ही भरती आजची शेवटची तारीख आहे. ज्यांनी ज्यांनी भरली नाही त्यांनी भरून टाका. हे पदसंख्या दिलेली आहे. एक स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमचे आरक्षणानुसार इथे तुमची पदसंख्या तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे मार्गदर्शन सूचना वगैरे दिलेली आहे. त्यानंतर इथे तुम्ही फोटो वगैरे अपलोड अपलोड करायचे आहे, त्याची साईज वगैरे, स्वाक्षरी कशी करायची, छायांकित प्रतिमा रुंदी आणि उंची किती असावी, हे सगळं डिटेलमध्ये इथं दिलेलं आहे. तर पहा, इथे तुम्ही प्रमाणपत्र कोणते अपलोड करायचे ते सुद्धा त्याची साईज वगैरे दिलेली आहे. किती एम बीमध्ये, किती के बीमध्ये, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, एस एस सी वगैरे, शैक्षणिक अर्हता, टंकलेखन प्रमाणपत्र, M S C I T वगैरे तुम्हाला काय लागतील ते. तुम्हाला कनिष्ठ लेखापाल इथं तुम्हाला खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये आहे आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये तुम्हाला परीक्षा शुल्क भरायचं आहे. त्यानंतर पहा, तर इथं तुम्हाला एक्झाम होणार आहे, त्याचा दर्जा पहा काय आहे, परीक्षेचे स्वरूप व दर्जा. तुमचं हे ऑनलाईन एक्झाम घेण्यात येणार आहे आणि मराठी इंग्रजी सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी प्रश्नाचा दर्जा पहा. सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणीचं पदवी असणार आहे. मराठी इंग्रजी हे तुमचं उच्च माध्यमिक शाळेत परीक्षा असणार आहे. तर प्रश्नाची संख्या जी आहे हे पंचवीस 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 प्रश्न असणार आहे. असे एकूण शंभर प्रश्न दोनशे मार्कासाठी तुम्हाला इथं विचारण्यात येणार आहे. हे परीक्षेचे स्वरूप आहे. एकशे वीस वीस मिनटं म्हणजे दोन तास तुम्हाला परीक्षेचा कालावधी असणार आहे. ऑनलाईन परीक्षा तुमचं होणार आहे.
आणि इथे तुम्हाला अभ्यासक्रम काय आहे हे सुद्धा इथं दिलेलं आहे. मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार, अर्थ, उपयोग तसे उतारायचा प्रश्न असणार आहे. इंग्रजीमध्ये common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrase and their meaning and comprehension of passage हे तुमचं इंग्रजीमध्ये असणार आहे. त्यानंतर तुम्हाला आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, संघराज्य व्यवस्था, राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, विधिमंडळ यांच्याबद्दल तुम्हाला सामान्य ज्ञान बद्दल विचारण्यात येणार आहे. महाराष्ट्राचं व भारताचं भूगोल असणार आहे, पर्यावरण असणार आहे, सामान्य विज्ञान तंत्रज्ञानविषयी तुम्हाला असणार आहे, अर्थव्यवस्था नियोजन याच्याविषयी असणार, चालू घडामोडी, माहिती अधिकार, बुद्धिमापन चाचणी यामध्ये तुम्हाला अंकगणित, सांख्यिकी आणि बुद्धिमापन आकलन हे सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारण्यात येणार आहे. पात्रता काय आहे? तर मराठी भाषा आवश्यक आहे, नागरिकत्व तुम्हाला पाहिजे भारताचे आणि डोमिसाईल तुमच्याकडे आवश्यक राहील असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुमची इथं वयोमर्यादा दिलेली आहे. अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी किमान एकोणीस वर्ष तुमचं असायला पाहिजे. अमागाससाठी अडतीस, मागासवर्गीयसाठी त्रेचाळीस, दिव्यांगासाठी पंचेचाळीस आणि तुमचे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी पंचावन्न, खेळाडूसाठी त्रेचाळीस आणि बाकीच्या सैनिक, जनगणना कर्मचारी, निवडणूक कर्मचारी म्हणजे पंचेचाळीस असणार आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता इथं सांगण्यात आलेलं आहे. पहा, तुमचं इथं कोणतीही पदवी चालणार आहे. आणि तांत्रिक अर्हता पहा, तुमचं इथं टंकलेखन किमान तीस चाळीस म्हणजे तीस प्रति मिनिट, इंग्रजी फोर्टी मिनिट असं तुमचं तिथं प्रति मिनिट वेग मर्यादित शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंक टंकलेखनाचे तुम्हाला इथं प्रमाणपत्र टायपिंग पाहिजे तुम्हाला थर्टी फोर्टीचं. त्यानंतर पहा, त्यानंतर प्रवेशपत्र पहा, या संकेतस्थळावर तुम्हाला भेट देऊन प्रवेशपत्र डाउन डाउनलोड नंतर करायचं आहे. Mahakosh dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर तुम्हाला तिथं तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर या ही होती एक महत्त्व महत्त्वाची तुम्हाला अपडेट. माजी सैनिक आरक्षणाविषयी तुम्हाला डिटेलमध्ये, प्रकल्पग्रस्त आरक्षण, पदवीधर अंशकालीन हे सगळे डिटेलमध्ये तुमच्या वेबसाईटवर भेट देऊन तुम्ही डिटेलमध्ये माहिती पाहू शकता. त्यानंतर हे तुमचे कागदपत्र अपलोड करायचे, सादर करायचे. इथं वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, टंकलेखन, M S C I T, राखीव प्रवर्ग, नॉन क्रिमिनल खेळाडू या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं चेक करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. ही होती एक एक माहिती, एक म्हणजे तुम्हाला आठवण की आज शेवटची तारीख आहे आणि तुम्ही ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला नाही लेखा कोषागारे लिपिक या संवर्गासाठी म्हणजे लेखापाल या संवर्गासाठी, तर तुम्ही नक्की अप्लाय करा आणि खूप चांगली संधी चालून आलेली आहे, गव्हर्मेंट जॉब आहे, तर तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता.
ते हे लेखा व कोषागारे कार्यालय अमरावती या विभागाची ही जाहिरात होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. अजून या चांगले व्हिडिओ किंवा ज जाहिराती आल्यास तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करेन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.